स्टॅच्यू ऑफ युनिटीमधला हा आहे भाग आठवा, म्हणजेच व्हॅली ऑफ फ्लावर्स. आता व्हॅली ऑफ फ्लावर्सला जाताना हा असा काही रस्ता होता जो आम्ही गेलो होतो ऑक्टोबरला. एकशे पन्नासवी जयंती साजरी करणार करण्यात येणार होती सरदार वल्लभभाई पटेल यांची आणि त्यानिमित्ताने तिथे प्रकाश पर्व आयोजित करणार होते ती लोकं. तर ही जी तयारी तुम्ही बघताय ही सर्व त्या कारणासाठी होती व अप्रतिम अशी लाईटिंग रात्री दिसणार होती इथे, जे मी ह्या सिरीजमध्ये कवर करण्याचा प्रयत्न करेनच. पण इथे समोर तुम्ही हळूहळू जाता पुढे पुढे तसं तुम्हाला एंट्रन्स दिसतं जे आहे व्हॅली ऑफ फ्लावर्स. हे जे समोर ग्रीन दिसतंय ती वेली, त्या वेली मोठ्या मोठ्या, तिथनं आपण आत शिरतो व्हॅली ऑफ फ्लावर्सला जाताना. व्हॅली ऑफ फ्लावर्सला एंट्री तिकीट नसते. आपण जेव्हा स्टॅच्यू ऑफ युनिटीची तिकीट घेतो त्यातच हे समाविष्ट असतं. त्यात लिहिलंही असतं Sardar Sardar Sarovar dam view plus valley of flowers, laser show जो होतो डॅमच्या इथे, प्लस लेझर शो जो होतो सरदार वल्लभभाई पटेलच्या स्टॅच्यूवरती संध्याकाळी, त्या सगळ्या गोष्टी त्यात फ्रीज असतात. तर हां, हे आहे व्हॅली ऑफ फ्लावर्स. हे असं काही दिसतं, फारच सुंदर छान असं आहे, अप्रतिम. ॲक्च्युली कॅमेऱ्यामध्ये हे पूर्ण म्हणजे जस्टिफाय करता येत नाही. तुम्हाला तिथे प्रत्यक्ष जावं लागेल हे सौंदर्य बघायला. ज्यांना निसर्ग आवडतो, चालायला आवडतं, नेचरमध्ये त्यांना फिरायला आवडतं, फुलं आवडतात, बॉटनी ज्यांना आवडते किंवा बॉटनी आवडत नसेलही तरी झाडं आवडतात, विविध प्रकारची फुलं आवडतात, कलर्स आवडतात, त्यांनी आवर्जून इथे यावं. हे चोवीस एकर मध्ये पसरलं आहे. प्लस तीनशेहून जास्त प्रकारची फुलं इथे तुम्हाला आढळत इथे तु तुम्हाला दिसतील. आणि त्यातील काही म्हणजे गुलाब, सनफ्लावर, मॅरीगोल्ड हे मोजकेच मला माहीत आहेत. बाकी तुम्ही म्हणजे बाकी बरीचशी अशी आहेत फुलं तुम्हाला भेटतील, यांची नावंही मला माहीत नाही, बट खूप सुंदर छान असं मेंटेन केलं गेलं आहे. व लेफ्ट साईडला आहे नर्मदा नदी, तीही तुम्हाला दिसेल एका पॉईंटला. प्लस इथे स्टॅच्यू ऑफ युनिटी तुम्हाला इथनं दिसतं. संध्याकाळच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी येणं इथे बेस्ट. आम्ही संध्याकाळच्या वेळी गेलो होतो. संध्याकाळी सूर्य मावळताना इकडचा जो नजारा होता तो अप्रतिम होता. म्हणजे एका साईडला डावीकडे नर्मदा नदी व एका साईडला स्टॅच्यू ऑफ युनिटी अप्रतिम वाटत होता, जे तुम्ही तुम्ही इथे बघू शकता. प्लस टायमिंग म्हणायला गेलं तर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा असतं आणि इथे बसायला जागाही बरेच ठिकाणी तुम्हाला भेटेल. सिनियर सिटीजन्स, लहान मुलं, सगळ्यांनाच, यंगस्टर्स सगळ्यांनाच आवडेल इथे. जे पण नेचरवर प्रेम करतात त्यांनी आवर्जून इथे यावं. आणि हो, इथे सेल्फी पॉईंट्सही आहेत काही, जिथे तुम्ही फोटोज काढू शकता, सेल्फीज काढू शकता. ॲक्च्युली प्रत्येक ठिकाणी मला इथे सेल्फी पॉईंटच वाटतो, कारण का खूपच छान असे दृश्य इथे आहेत आणि तुम्हाला बघायला भेटतील व चांगले फोटोही काढायला भेटतील. आम्ही इथे गेलो होतो मेज गार्डननंतर. मेज गार्डनवरनं जवळच आहे, तर ते बघितल्यानंतर आम्ही इथे गेलो होतो. संध्याकाळच्या वेळेस सुमारे साडेपाच ते सहाच्या दरम्यान I believe. इथनं तुम्हाला मेज गार्डन पण बघायला भेटतं एका पॉईंटला येऊन, जे तुम्ही इथे बघू शकता. त्याचबरोबर इथनं तुम्हाला स्टॅ स्टॅच्यू ऑफ युनिटीमधलं अजून एक अट्रॅक्शन म्हणजेच युनिटी ग्लो गार्डन हे दिसतं, जे पुढे तुम्हाला तुम्ही बघू शकता. दिवसा इतकं दिवसा इतकं खास नाही वाटत ते, पण हे आहे ते ॲक्च्युली दिवसा पण चांगलं वाटतं, पण रात्री जी जी मजा आहे ह्याची ती ॲक्च्युली भारी असते दिवसापेक्षा. तर त्या ते पण मी ह्या सिरीजमध्ये पुढे कवर करेनच. पण इथे बघा तुम्ही किती वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, फुलं आहेत. छान असं म्हणजे अप्रतिम असं वाटतं हे सगळं बघून. तर हे सगळं कसं वाटलं तुम्हाला, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. काही फीडबॅक असेल तर नक्कीच शेअर करा. पॉझिटिव्ह, निगेटिव्ह जे काही असेल दोन्ही welcome आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू ह्या सिरीजमध्ये. व काही आवडलं असेल तरी नक्कीच कमेंट करून सांगा, जेणेकरून जेणेकरून मला खूप मोटिवेशन मिळेल. तो भेटूया मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.